नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 29 August. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसासाठी उघडीप पाहायला मिळेल, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता सध्या जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला अकोला, अमरावती आणि जळगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळत असेल. तसेच मुंबई आणि रत्नागिरी, दापोली या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आता सध्या या ठिकाणी पाहायला मिळत असेल. परंतु इतर जो भाग आहे इतर भागामध्ये आणि इतर जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच आज रात्रीच्या दरम्यान कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर आज रात्रीपासून ते जवळजवळ उद्या दुपारपर्यंत जे आहे राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर उद्या दिनांक आहे 29 August आणि उद्या 29 ऑगस्टला सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. आणि दुपारी 12 नंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल आणि हा ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात झाल्याच्यानंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे विदर्भातील वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर आणि अकोला, अमरावती, यवतमाळ या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला कोणत्याही भागामध्ये राहणार नाही. फक्त दुपारनंतर ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी आपल्याला भाग बदलत जे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील काय जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील आणि पुन्हा एकदा उद्या रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि थोडाफार भाग बदलत कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो, कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळू शकतो. तसेच तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि मुंबईचा आणि जो कोकण भाग आहे या कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळू शकतो. आणि जो सांगलीचा भाग आहे, सांगली, कोल्हापूर आणि हा जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता शक्यतो आपल्याला पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला उद्या सकाळपासून म्हणजे आज रात्रीपासून जे आहे आज रात्रीपासून ते उद्या दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. तर शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे जवळजवळ रविवारपर्यंत जे आहे राज्यामध्ये हवामान जे आहे असेच पूर्णपणे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये रविवारपर्यंत जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची जी कामे राहिली असेल ते शेतीची कामे जे आहे जे आपले करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये रविवारपर्यंत रविवारपर्यंत जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे पाहायला मिळेल. आणि रविवारपासून दुपारनंतर म्हणजे 1 तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि हा जो पाऊस पडणार आहे आपण हा पाऊस फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त या ठिकाणी राहील. नांदेड भागापासून ते चंद्रपूर जिल्ह्यापर्यंत, तसेच इकडं नागपूर, अकोला आणि लातूरचा जो भाग आहे लातूरच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि बीड जिल्ह्यापासून आपल्याला जे आहे बीड, छत्रपती संभाजीनगर, लोणार आणि जळगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल 1 तारखेला. आणि इथून नांदेड जिल्ह्यापासून तर जे विदर्भातील जो भाग आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे 1 तारखेच्या दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि एक म्हणजे शेतकरी मित्रांनो, मागच्या रविवारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला उघडीप आपल्याला राहिलेली आहे. हवामान जे आहे मागच्या रविवारपासून पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि पुन्हा एकदा या रविवारपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणजे 8 दिवसापासून राज्यामध्ये हवामान जे आहे आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि पुन्हा एकदा याच रविवारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढेल आणि जवळजवळ राज्यामध्ये पुढच्या रविवारपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो पुढच्या रविवारपर्यंत जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि सोमवारच्या दिवशी, सोमवारी जे आहे पोळा आहे, तर या सोमवारी जे आहे पोळ्याच्या दिवशी आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि विदर्भातील जे आहे पावसाचा जोर जास्त राहणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता जे आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि याचा जो थोडाफार पावसाचा जो जे आहे पाऊस, थोडाफार पाऊस आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे या ठिकाणी राहणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी सोमवारी पाहायला मिळेल. आणि तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये 1 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला जे आहे पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले जे शेतीचे जे कामे राहिले असेल ते शेतीचे कामे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे रविवारपर्यंत जे आपले शेतीची कामे आटपून घ्यावीत आणि पुन्हा एकदा 1 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. पोळ्यापासून जे आहे सोमवारी जे आहे पोळा आहे आणि सोमवारपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, आपण जो या ठिकाणी अंदाज सांगितलेला आहे तो अंदाज या ठिकाणी आपण जे आहे आपण या ठिकाणी खरा ठरत आहे. आणि आपण जो उद्याचा अंदाजसुद्धा या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. तर उद्यासुद्धा आपल्याला जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यामध्ये जे आहे कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही उद्याच्याला. आणि दुपारनंतर फक्त ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. पावसाची शक्यता शक्यतो नसणार. फक्त विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आहे राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.